नमस्कार. आज आपण एका अम, अशा विषयावर बोलणार आहोत जो नेहमीच थोडं कुतूहल जागवतो, म्हणजे नाथपंथी साधूंची वेशभूषा आणि त्यांचे ते अलंकार. आपल्याकडे याबद्दलची जी माहिती आहे ती सांगते की ही केवळ बाह्य ओळख नाहीये. चला तर मग या प्रतीकांमागे नक्की काय अर्थ दडलाय ते समजून घेऊया.
नक्कीच. ही चिन्ह म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची आणि तत्वज्ञानाची दृश्य रूपं आहेत. यात केवळ परंपरा नाहीये, तर योग, वैराग्य आणि ती जी गुरुशिष्य परंपरा आहे त्याची खोली यात आहे. आपण या माहितीच्या आधारे याचा उलगडा करूया.
बरं, मग सुरुवात त्यांच्या वस्त्रांपासून करूया का? ही गेरू किंवा भगवी वस्त्र काय दर्शवतात नक्की?
हं. हं. गेरू रंग हा अग्नी आणि त्यागाचं प्रतीक मानला जातो. पण नाथपंथाच्या दृष्टीनं बघितलं तर हा केवळ संसाराचा त्याग नाहीये, तर जगात राहूनही अलिप्त राहण्याच्या वृत्तीचं, म्हणजे ती जीवनमुक्त अवस्था म्हणतात ना, त्या साधनेचं प्रतीक आहे.
अच्छा.
काही साधक अगदी साधी लंगोटी किंवा धोतर वापरतात, जे त्यांच्या साधेपणावर आणि म्हणजे गरजेपुरतं मर्यादित राहण्यावर भर देतं. कधीकधी पांढरा झगा किंवा थोडं काळसर वस्त्रही दिसतं, पण अ, हो, गेरू रंगाचं महत्त्व जरा विशेष आहे.
वस्त्र तर साधी म्हटलात, पण मग गळ्यात रुद्राक्ष किंवा कधीकधी हाडांच्या माळा, हे अलंकार जरा वेगळे वाटतात. हे त्या साधेपणाच्या पलीकडे काहीतरी सांगतात का?
हो हो नक्कीच. हे अलंकार म्हणजे एक प्रकारे साधनेची उपकरणं आहेत. रुद्राक्ष किंवा तुळशीमाळ ती शिवभक्ती आणि नामस्मरणासाठी असते, तर जी हाडांची माळ आहे ती मृत्यूच्या अटळतेची, क्षणभंगुरतेची सतत आठवण करून देते.
हं.
त्यामुळे काय होतं की वैराग्य अधिक दृढ होतं. काही जण धातूचे कडे किंवा बाजूबंद पण घालतात. हे काही असं सौंदर्यवृद्धीसाठी नाहीये, तर साधनेतली एकाग्रता आणि संरक्षणाची चिन्ह मानली जातात ती.
आणि इथे एक मला वाटतं खूप वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे, त्यांना कानफाटे योगी असंही म्हटलं जातं. यामागचं कारण काय आणि कानात त्या मोठ्या मुद्रा घालतात त्याचं काय महत्व आहे?
बरोबर, ही नाथ संप्रदायाची एक अगदी खास ओळख आहे. दीक्षेच्या वेळी काय होतं की योग्याच्या दोन्ही कानांचे मध्यभाग चिरून त्यात मातीच्या, लाकडाच्या किंवा धातूच्या मोठ्या मुद्रा घालतात. कुंडल म्हणतात त्याला.
अच्छा.
यांना दर्शन मुद्रा किंवा योग मुद्रा असं म्हणतात. हे केवळ गुरुदीक्षा स्वीकारल्याचं चिन्ह नाहीये, तर जो नाद आहे तो श्रवण करण्याचा साधनेचं आणि स्वतःला पूर्णपणे योगमार्गाला वाहून घेतल्याचं प्रतीक आहे ते.
ओहो.
आणि असं मानलं जातं की या मुद्रांमध्ये दैवी शक्ती आणि संरक्षण सामावलेलं असतं.
म्हणूनच त्यांना कानफाटे नाथ असंही म्हणतात.
अगदी अगदी बरोबर. ती ओळख तिथूनच आलीये.
बरं, त्यांच्यासोबत अजून काही वस्तू दिसतात, जसं की त्रिशूळ, योगदंड, कमंडलू. यांचा त्यांच्या वेशभूषेशी आणि जीवनशैलीशी कसा संबंध आहे? हो, या वस्तूसुद्धा त्यांच्या साधनेचा आणि तत्वज्ञानाचाच भाग आहेत. त्रिशूळ हे भगवान शिवाचं आयुध आहे आणि सृष्टी, स्थिती, लय या त्रिगुणांचं प्रतीक मानलं जातं. योगदंड जो आहे तो साधनेच्या वेळी शरीराला आधार द्यायला किंवा मग ध्यानधारणेसाठी वापरला जातो.
आणि कमंडलू?
कमंडलू हे अगदी साधेपणाचं आणि स्वावलंबनाचं प्रतीक आहे. कमीत कमी गरजांमध्ये राहण्याची वृत्ती दर्शवतं. त्यातलं पाणी जीवनावश्यक आहे, पण भांडं अगदी साधं, जे त्यागाचं सूचक आहे.
आणि अंगावर भस्म लावतात, त्याबद्दल काय? कपाळावरच्या त्या तीन आडव्या रेषा, त्रिपुंडी म्हणतात त्याला?
हो, भस्म किंवा विभूती ते शरीराच्या नश्वरतेचं प्रतीक आहे. म्हणजे हे शरीर शेवटी राख होणार आहे याची आठवण ते करून देतं. त्यामुळे काय होतं, अहंकाराचा नाश होतो.
हम्म.
कपाळावरचं जे त्रिपुंड आहे ते शिवाचं प्रतीक आहे आणि ते सत्व, रज, तम या तीन गुणांच्या पलीकडे जाण्याचं किंवा भूत, वर्तमान, भविष्य यावर नियंत्रण मिळवण्याचं सूचक मानलं जातं. आणि मध्यभागी जो टिळा असतो तो एकाग्रतेचं आणि आत्मज्ञानाचं केंद्र मानलं जातं.
अच्छा.
याशिवाय शिवाचं वाद्य डमरू असतं त्यांच्याकडे, ते नादब्रह्माचं प्रतीक म्हणून. आणि खांद्यावरची जोळी म्हणजे बगलेत, ती भिक्षेसाठी किंवा आवश्यक वस्तू ठेवायला असते.
म्हणजे गेरू वस्त्र, कानातल्या मुद्रा, गळ्यातल्या माळा, हातात दंड आणि कमंडलू, अंगावरचं भस्म, या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर काय चित्र उभं राहतं?
थोडक्यात सांगायचं तर ही सगळी चिन्ह मिळून एका नाथयोग्याचा संपूर्ण प्रवास दर्शवतात. गिरुवस्त्र झालं वैराग्य आणि अलिप्ततेचं प्रतीक. कानातील मुद्रा दीक्षा आणि योगमार्गावरची निष्ठा दाखवते. रुद्राक्ष भक्ती आणि साधनेसाठी, भस्म नश्वरतेच्या जाणीवेसाठी, त्रिशूळ किंवा योगदंड शक्ती आणि आत्मनियंत्रणासाठी.
आणि कमंडलू?
झोळी?
हो.
कमंडलू आणि झोळी स्वावलंबन आणि त्यागाचं प्रतीक आहेत. हे सगळं मिळून त्यांची जीवनदृष्टी आणि त्यांचं आध्यात्मिक ध्येय स्पष्ट होतं.
तर या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होत आहे की नाथयोग्याची वेशभूषा आणि त्यांचे अलंकार हे फक्त बाह्यस्वरूप नाहीयेत, तर त्यांच्या आंतरिक साधनेचं, त्यांच्या तत्वज्ञानाचं आणि गुरु परंपरेचं ते एक प्रकारे प्रतिबिंब आहेत. प्रत्येक चिन्हामागे एक खोल अर्थ आहे.
अगदी खरं आहे. ही प्रतीकं त्यांना त्यांच्या मार्गाची आणि ध्येयाची सतत आठवण करून देत असतात. जाता जाता एक विचार मनात येतो. आजच्या जगात जिथे आपण बघतो की बाह्य रूपाला, दिखाव्याला किती प्रचंड महत्त्व दिलं जातं, तिथे अशा प्रतिकात्मक वेशभूषेचा व्यक्तीच्या स्वतःच्या आंतरिक अवस्थेवर आणि समाजाचा जो दृष्टिकोन असतो त्यावर नेमका काय परिणाम होत असेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.